बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघात जनसुराज्यचे उमेदवार युवराज चौगले यांच्या प्रचाराचा धूमधडाक्यात शुभारंभ. कोतोलीसह दोन पंचायत समिती मतदारसंघाचा गुलाल आमचाच, युवा नेते ज्योतिरादित्य विनय कोरे यांचा ठाम विश्वास. पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघात जनसुराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार युवा नेते युवराज चौगले यांच्या प्रचाराचा शुभारंभ पोहाळेतर्फे बोरगाव येथे मोठ्या धूमधडाक्यात पार पडला. युवा नेते ज्योतिरादित्य विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रचाराचा शुभारंभ सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात झाला. ग्रामदैवत विठलाई देवीचे आशीर्वाद घेऊन परिसरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या घोषणांनी व कार्यकर्त्यांच्या जोशपूर्ण प्रतिसादाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलताना युवा नेते ज्योतिरादित्य विनय कोरे म्हणाले, जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते पक्षाचा विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने मेहनत घेत आहेत. जनतेकडून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत असून कोतोली जिल्हा परिषदसह दोन गणामधील उमेदवारांचा विजय गुलाल निश्चित आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मानवड गावचे उपसरपंच फुलाजी पाटील, कोलिक गावचे माजी उपसरपंच शिवाजी कांबळे, वाळोलीच्या माजी सरपंच शोभाताई पाटील यांनीही कार्यकर्त्यांना स्वतःला झोकून देऊन काम करण्याचे आवाहन केले. युवा नेते ज्योतिरादित्य कोरे यांच्या आगमनावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. सावकर सावकर धूमधडाका, युवराज चौगले आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जनसुराज्य शक्ती पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर अक्षरशः दणाणून गेला होता. या घोषणांमुळे कार्यकर्त्यांमध्ये नव चैतन्य संचारले. यावेळी कोतोली जिल्हा परिषदेच्या जनसुराज्यच्या उमेदवार संगीता शंकर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर पाटील, माजी सरपंच रंगराव चौगले, बशीर शेख, दगडू चौगले, सुरेश वाडेकर, सुभाष चौगले, उस्मान पन्हाळकर, निवास पाटील, सरदार पाटील, दत्ता पाटील, विठ्ठल राणे, बाळू जाधव, मारुती राणे, शाजी लोकू पाटील, अमर सुतार, बाबासाहेब पाटील, दत्ता शिंदे, अर्जुन काटकर, अमोल काटकर, भिकाजी पाटील, विलास पाटील, पंकज पाटील, उत्तम धुमाळ, शशिकांत देसाई, तानाजी चव्हाण, कोलिकचे बाळासाहेब पाटील, अनंत तेली, सतीश पाटील, अमोल कांबळे, काळजोळचे शामराव पाटील, दिलीप गुरव, बाबासाहेब खोत, सरदार पाटील तसेच कोरे गटाचे प्रमुख पदाधिकारी, शेकडो कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जांभळी कासारी न्यूजसाठी पोहाळेतर्फे बोरगावहून राम करले.